सन्मान एका दिवसाचा नको. आपण बघितलं की 8 मार्चला खूप छान छान रचना केलेल्या, त्या रचनांचा आपण आस्वाद घेत आहोत. तिला समजून घे. आई बाबा मित्रमैत्रिणी सोडून आली तुझ्या दारी, तिचं मन सांभाळण्याची आता कोणाची जबाबदारी? अनोख्या कुटुंबात इतकी एकरूप होते, स्वतःची काही आवड होती हेच मुळे विसरून जाते. अशा तुझ्या पत्नीसाठी थोडा बदलशील का? तिच्या मनाचा थोडा तरी विचार जरा करशील का? साडी मस्त दिसते आज, मन मोकळी दाद दे. सुट्टीत एखाद्या एकटीलाच आपणहून फिरायला ने. मुलगी समजून हट्ट एखादा तूच जरा समजून घे. वादात स्वर उंचावताच शांतपणे ऐकून घे. भाजीत मीठ नसले तरी हसून वेळ मारून ने. स्वयंपाकाला कधीतरी कौतुक भरले शब्द दे. हातात हात घेतलास लग्नात, आता तरी साथ दे. नवरेपणा दूर टाकून विसाव्याला खांदा दे. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप सुंदर मीराताई कुलकर्णी, खूप छान. नारी शक्ती आहे महान, नारी शक्तीची करा जाण, तिच्यामुळेच खरं आहे मान. समाजात दिलं मोठं स्थान, नारी शक्ती रत्नांची खाण, करा तिची जतन सर्वजण, नारी शक्तीला आहे बहुमान. नारी शक्ती ती आई समान, नारी शक्ती पूजनीय आमची, व करी वध दुर्जनांचा राक्षसांचा. देवी अंबिका चंडिका कालिका, जागर हो खरा स्त्री शक्तीचा. सासरची मी सून असून माहेरची लेक आईबापाची, बहीण हो साऱ्या भावांची, नारी संस्कृती ही आमची. दिलीप हिरामन, खूप सुंदर दादा. 8 मार्च भव्य सोहळा. जागतिक महिला दिन 8 मार्च भव्य सोहळा, सर्व महिलांना वाटतो दरवर्षी आगळा वेगळा. कुठे स्पर्धा, भाषण, रांगोळी, पाककला, वेशभूषा, वक्तृत्व, जागोजागी दाखवतात स्त्रिया त्यांचे दिव्य कर्तृत्व. घर, मुले, नोकरी, छंद सांभाळतात साऱ्या सखी, न घेता समजून त्यांना म्हणून असती कुणी दुखी. स्त्रीला द्यावा सन्मान सदा सर्व काळ कायम, खडे बोल सुनावतात मनात बाळगावा संयम. पुरुषांच्या बरोबरीत केली स्त्रीने प्रगती मस्त, जबाबदार हट्टी धीट राहते ती बिनधास्त. प्रेमाचे प्रतिबिंब दिसे पहा तिच्या डोळ्यात, आदर आधार मिळाला जीवन जगेल ती आनंदात. राधिका बापटताई, खूप सुंदर. नाजूक नार माझी लेखणी, स्वप्नात सुद्धा दिसे देखणी. आठव येता मौन बाळगणे, साहित्यातून लिही आगळे. रुसून बसे कोमल हसे, एकांती वसे हृदयी वसे. हट्टी स्वभाव मनी दडला, वाकचातुर्य भाव नडला. माऊली माऊली. गोविंद कुलकर्णी, खूप सुंदर.
प्रत्येक घरातली ती असते आपली माऊली थोर आई. प्रत्येक गोष्ट नव्याने शिकवते, स्वप्नाबळ नव्याने देत जाई. प्रत्येक नात्यात लाभली अनेक नाती साकारणारी, खंबीर सदैव सगळ्यांसाठी, तिच्या माणसांसाठी जगणारी. अनेक पैलू असता अंगी, संधी शोधते त्या क्षणाची, अंगात वाढवी आत्मबळ, प्रामाणिक अपेक्षा स्वतःचीच. कुठे कधीच नाही मागे, चंद्रावरही मज गाठली, हाती घेऊन शस्त्र रक्षणासाठी, रणरागिणी मान देशात उंचावली. विश्वनिर्माण करते पिढी, नसते कधीच अबला महिला, करूया जागर स्त्रीशक्तीचा, तिच्यामुळे इतिहास घडला, तिच्यामुळे इतिहास घडला. सुमती प्रवीण नलावडे. खूप सुंदर ताई. चंद्रसूर्य देती ग्वाही, धैर्य नित्य तुझ्या अंगी, उभी खंबीर मनाने, नाही जरी कोणी संगी. लेक ताई मनी माई, रूप बदली अनेक, संकटांना तोंड देत गाठी शिखर प्रत्येक. प्रेम करुणा वात्सल्य संस्काराची आहे खाण, भविष्याची शिल्पकार स्त्रीच या जगाची शान. पुरुषांची बरोबरी कौशल्याने सिद्ध करी, सावित्रीची लेक जरा शिक्षणाचा हात धरी. नाते माहेर सासर जीव लावी सर्वावर, मनी विचार किती हास्य ठेवी मुखावर. काय सांगू गाथा स्त्रीची, स्वर्ग तिच्याच जगचरणी. आज महिला दिनाच्या देऊ शुभेच्छा सर्वांनी. फराहीन खान पटेल. खूप सुंदर, खूप छान. हाये तूच नारी नरनारिणी, हाये तूच नारायणी नारी, साऱ्या घराची तू सावली. करू आदर स्त्री शक्तीचा, सकलांची मायमाऊली. तिच्या असण्याने पहा घराला कसे घरपण येई, मिळतो मोलाचा आधार, तव जगण्याला बळ देई. शिक्षणाने बनली सक्षम, रचला संसाराचा हा पाया. माहेर सासरची जबाबदारी झिजविते आपलीच काया. नारी शक्तीचा हा महिमा जगी असे खूप अनमोल. आहे नारी जगत जननी, तुझे कार्य पहा बहुमोल. स्त्रीचे आहेत अनंत रूपे, करूया स्त्री जातीचा आदर. तिला दिला मान सन्मान, करूया महिला दिनी जागर. वैशाली यादव, मुंबई. खूप सुंदर. जगाची निर्मिती नाती गोती जपते, सर्वांना प्रेम देते, रात्रंदिन राबते. दुःख बाजूला ठेवून
मा तुझी कहाणी. किती काय काय छान छान कशा रचना आहेत, आहे की नाही?
चेहरा ए.
बघितलं ना, किती छान रचना असतात.
मी जगाची निर्मिती नाती गोती जपते, सर्वांना प्रेम देते, रात्रंदिवस राबते. दुःख बाजूला ठेवून चेहरा ठेवते आनंदी, नाव तिचे नारी, राहते नेहमी स्वच्छंदी. अत्याचाराविरुद्ध उठव तू आता आवाज, दाखव तुझे सामर्थ्य, नाही कोणाला कोणताच इलाज. नारी कर्तृत्वाला माझा शतशः सलाम. जागतिक महिला दिन, नाही आता ती गुलाम, नाही आता ती गुलाम. खूप सुंदर असलेकर दादा. तिची भीती तिच्या भिंती खऱ्या आता कळू लागल्या. तिला घाबरणाऱ्या सावल्या कशा दूर दूर पळू लागल्या. संपलं एक काळ सोसणारा, हळूहळू आता हसणारा काळ. आपल्या संस्कृतीशी तरीही तिनं जुळवून ठेवली नाळ. समाजाच्या उंच उंच भीती ओलांडण्याची झाली तयारी. पंखातही भरपूर बळ आले, घ्यायची आहे गगन भरारी. घराबाहेर पडले पाऊल जरी तरी मन घोटाळते घरापाशी. लक्ष ठेवून आपल्या प्लॅनकडे जणू घार ओढते ती आकाशी. जिद्द, चिकाटी आणि विश्वासाने यशाचं शिखर नक्कीच गाठायचं. दाखवून सर्वांना अस्तित्व नारीचे आयुष्यात खळखळून हसायचं. <clears throat> आयुष्यात खळखळून हसायचं. नको केवळ एक दिखाऊपणा, साजरा करताना महिला दिन, पुरुषांच्या सकारात्मक कृतीने तिचा आधार वाढावा प्रतिदिन. सुंदर अरविंद कुलकर्णी दादा. ती जन्माला येताच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठलाच स्त्रीचा जन्म कधीच जात नाही वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते. सासर माहेर उजळणारी स्त्री एक ज्योत असते. उंबरा ओलांडून घराला मंदिर बनवणारी लक्ष्मी ती. संसाराचा गाडा चालवणारी देव्हाऱ्यातील माऊली ती. आदिशक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांनी भवानी सखी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. शौर्याने आणि धीराने स्त्री इतिहास घडविलाच. थकून भागून स्वतःमध्येच अडकून तुला नाही पडायचं. घड्याळाच्या काट्यावर असते रोजची कसरत, तरीही न थकता सारे आवरून घेणारी असते ती. नात्यांचा प्रवास संपत नसतो. जे झालं ते झालं, आता नव्याने उभं राहायचं. स्वतः आपण ढाल तलवार होऊन राज्य करत राहायचं. पूजाताई पाटील, खूप सुंदर. आता हा लेख आहे. स्त्री जन्म स्त्री सन्मान एका दिवसाचा नको. 8 मार्च जागतिक दिनानिमित्त सकाळपासूनच फ्रेश फोटो, अभिनंदनाचे फोन यायला सुरुवात होते. मन त्यामुळे खूपच आनंदी होते. अनेक ठिकाणी महिलांसाठी अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले गेले असते. दिवस कसा आनंदात संपतो कळतच नाही. रात्र झाली, डोळ्यापुढे एक एक चित्र उभे राहिले. अनेक वर्ष घडलेल्या घटना डोळ्यासमोरून तरळून गेल्या. आज कामावर साहेबांनी हसत महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कधी केबिनमध्ये गेल्यावर खुर्चीवर बसा असे कधीच म्हटले नाही. आजारपणात कामावर उपस्थित न राहिल्याने दिलेला मानसिक त्रास आठवला. अंथरुणात पडल्याने घरातील कामे तशीच पडली होती. त्यात नवऱ्याची नाराजी कधी कमी नव्हती.
वृत्तपत्रामध्ये आलेले महिला दिनावरील अत्याचार, मानसिक छळ यामुळे महिलांनी केलेल्या आत्महत्या व जिवंतपणी दिलेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे जिवंत असूनही मेल्यासारखी जगणे. मग कशाला हा स्त्रीचा एक दिवसाचा सन्मान? नकोच तो. जगण्याकरता स्त्री ही स्वतः सक्षम आहे, मग तिला इतरांच्या कुबड्या कशाला? जर तुम्हाला आम्हा स्त्रियांना सन्मानच द्यायचा आहे तर तो कुटुंबापासून सुरू करून नोकरी, दैनंदिन जीवन, जिथे जिथे स्त्री समोर येईल तिथे तिथे सन्मान द्या, तिचा आदर करा. मगच हा महिला दिन साजरा करून शुभेच्छा देण्याचा तुम्हाला हक्क असेल. <clears throat> सुंदर सुनंदाताई साळुंके. <clears throat> जागतिक महिला दिनाच्या माझ्याकडनं सगळ्या महिला वर्गाला हार्दिक शुभेच्छा. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आभाळाचा तोच भार आहे. अगदी असेच महिलांचे असते. त्या कुटुंबाच्या दैवत असतात. पूर्वीपासून आजपर्यंत जेवढ्या शूर महिला होऊन गेल्या त्यांना त्रिवार वंदन. कुठलीही स्त्री केवळ मोठेपणा मिरवण्यासाठी धडपडत नसते. त्याला काही अपवाद असतात. काही फार थोड्या स्त्री जोपर्यंत उभी आहे तोपर्यंत कुणालाही त्याची किंमत नसते किंवा तिच्या अस्तित्वाची जाणीव नसते. परंतु ती गेल्यावर मात्र तिची जागा कुणीही घेऊ शकत नाही, एवढे मात्र खरे. तिचे समर्पण वाया जाऊ नये असे वाटत असेल तर तिचा आदर करा. जगाला कधी कधी वाटते की एकटी स्त्री काही करू शकत नाही, परंतु हा एक भ्रम आहे. उलट स्त्री खंबीर उभी राहते, ती डळमळत नाही, कारण अंगात असलेली ऊर्जा तिला गप्प बसू देत नाही, लढायला शिकवते. अशी अनेक उदाहरणे आपल्याला माहिती आहेत. जगत जननी जिजाऊ, येशूबाई, तारामती, तारा राणी, मदर तेरेसा, कल्पना चावला, नुकतेच निधन झालेल्या लता दिदी, सिंधुताई सपकाळ यांनी आपले आयुष्य पणाला लावले. वाईट परिस्थितीत झटल्या, खंबीरपणे उभ्या राहिल्या, त्या खचून गेल्या नाहीत, आत्मनिर्भर झाल्या. आज 21व्या शतकात महिला सगळ्या क्षेत्रात आघाडीवर आहेत. उलट सगळी पुरुषजात ही स्त्री आधारानेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उभी आहे. परंतु हे मान्य करायला मोठेपणा त्यांच्या अंगी नाही. स्त्रीच्या बुद्धीचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे. वादळाला तोंड देण्याची ताकद तिच्यात आहे आणि त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे 5-6 मार्चला झालेल्या वसुंधरा फेस्टिवल होय. स्त्रिया एकाच वेळी वेगवेगळ्या भूमिका निभावू शकतात, पण ती आई, सासू, मुलगी नाही तर सून असो, माजी संरक्षण मंत्री सौ सुषमा स्वराज असो, नाहीतर आत्ताच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन असो, या कुठल्याही कमी पडत नाहीत. आयुष्यात संकटे, आव्हाने समोर आल्याशिवाय कुणीच उभे राहू शकत नाही. आव्हाने पेलण्याची खूप मोठी शक्ती देवाने निसर्गातच स्त्रीला दिली आहे. जगाच्या पाठीवर मग कुठेही जा, स्त्रीची जागा कुणीही घेऊ शकणार नाही, कुणीही घेऊ शकणार नाही, हेच तितके खरे आहे. सौ अंजली जांभळेकर खूप सुंदर विचार मांडलेत, खूपच छान.
जन्मा येता लेकपोटी कुणी बोलती हिणुनी, किती बोलू तिचे कौतुक तिच्या स्त्रीत्वाची कहाणी. जन्म तिच्या भाळी चूल मूल उष्टी काढा, सारी मदत धन्याला ओढी प्रपंचाचा गाडा. तिच्या स्त्रीत्वाची कहाणी दृष्टी शोभेची बाहुली, हा संयम वागण्यात दिसे काळाच्या चाहुली. दोर हाती पाळण्याच्या करी साक्षर बाळाला, झेप घेई आकाशात जिंकू नाही काळाला. करी कल्पना कवित्व गातो स्त्रीत्वाची कहाणी, अष्टाक्षरी काव्यस्वर गायले बाळू कवींनी. अरे वा वा, काय सुंदर होई कले दादा, खूपच छान. अष्टभुजा करी काम नारी शक्तिमान, नारी ठाई संवेदना माया ममता करुणा. घर नोकरी सांभाळी यथोचित नियोजन, ज्ञानबुद्धीचा वापर योग्य असे आयोजन. रूपे विविध नारीची जगदंबा भवानीची, काली दुर्गा महालक्ष्मी मूर्ती जणू वात्सल्याची. करी नारी कसरत उठे पेटून जिद्दीला, घेई तुरुंग भरारी स्वप्न पूर्ण करण्याला. नारी सर्व शक्तिमान, नारी सौंदर्याची ती खाण, तिच्या उदरी जन्मले गुणवान निष्ठावान. नारी शक्ती सर्व शक्तिमान, करू तिचा तो सन्मान, गाऊ तिचे गुणगान. नारी तू असे महान, नारी तू असे महान. मंगलाताई मिसाळ, खूपच छान. 8 मार्च महिला दिन अष्टपैलू सर्वश्रेष्ठ, आदरातिथ्य कर नारीचे मातेसम मातेसम भवानीचे श्रेष्ठ. अरे वा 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 वा, खूपच सुंदर. खूप. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.